प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? एक चार मे एकोणावीसशे साठ, दोन एक मे एकोणावीसशे साठ, तीन पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस, चार सतरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस. उत्तर आहे दोन एक मे एकोणावीसशे साठ. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून कोणी जबाबदारी घेतली? एक यशवंतराव चव्हाण, दोन बाळासाहेब ठाकरे, तीन लोकमान्य टिळक, चार शंकरराव देव. उत्तर आहे एक यशवंतराव चव्हाण. प्रश्न तिसरा, इंग्रज सरकारने बंगालची फाळणी केव्हा रद्द केली? एक एकोणावीसशे पन्नास, दोन एकोणावीसशे सत्तेचाळीस, तीन एकोणावीसशे अकरा, चार एकोणावीसशे बारा. उत्तर आहे तीन एकोणावीसशे अकरा. प्रश्न चौथा, एकोणावीसशे पंधरा साली भाषावार प्रांत रचनेची मागणी कोणी केली होती? एक शंकरराव देव, दोन सेनापती बापट, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार लोकमान्य टिळक. उत्तर आहे चार लोकमान्य टिळक. प्रश्न पाचवा, भाषावार प्रांत रचनेसाठी दार कमिशनची स्थापना कोणी केली? एक शंकरराव देव, दोन सेनापती बापट, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार लोकमान्य टिळक. उत्तर आहे तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न सहावा, कोणाच्या नेतृत्वाखाली विधानसभेवर मोठा मोर्चा निघाला? एक लोकमान्य टिळक, दोन सेनापती बापट, तीन शंकरराव देव, चार बाळासाहेब ठाकरे. उत्तर आहे दोन सेनापती बापट.
प्रश्न सातवा, राज्य पुनर्रचना आयोगाने आपला अहवाल केव्हा सादर केला? एक दहा ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेपन्न, दोन दहा ऑगस्ट एकोणावीसशे छप्पन्न, तीन पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस, चार एक मे एकोणावीसशे साठ. उत्तर आहे एक दहा ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेपन्न. प्रश्न आठवा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दोन शंकरराव देव, तीन लोकमान्य टिळक, चार केशवराव जेधे. उत्तर आहे एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न नववा, एप्रिल एकोणावीसशे साठ मध्ये संसदेने कोणता पुनर्रचना कायदा मंजूर केला? एक बीड, दोन नाशिक, तीन ठाणे, चार मुंबई. उत्तर आहे चार मुंबई. प्रश्न दहावा, प्रतापगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण कोणी केले? एक पंडित जवाहरलाल नेहरू, दोन बाळासाहेब ठाकरे, तीन लोकमान्य टिळक, चार यशवंतराव चव्हाण. उत्तर आहे एक पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न अकरावा, कोणी आपल्या लेखणीतून मोठ्या प्रमाणात जनजागृती केली? एक बाळासाहेब ठाकरे, दोन यशवंतराव चव्हाण, तीन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, चार लोकमान्य टिळक. उत्तर आहे तीन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. प्रश्न बारावा, कोणी आपले वजन संयुक्त महाराष्ट्राच्या पारड्यात टाकले? एक इंदिरा गांधी, दोन भाई माधवराव बगल, तीन पंडित नेहरू, चार लोकमान्य टिळक. उत्तर आहे एक इंदिरा गांधी. प्रश्न तेरावा, एक मे हा दिन कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? एक महिला दिन, दोन महाराष्ट्र दिन, तीन विज्ञान दिन, चार यापैकी नाही.
उत्तर आहे दोन महाराष्ट्र दिन. प्रश्न चौदावा, सर्व मराठी भाषी जनतेचे एक राज्य स्थापन करण्यात एकोणावीसशे त्रे त्रेपन्न मध्ये कोणता करार झाला? एक महाराष्ट्र करार, दोन नागपूर करार, तीन बेळगाव करार, चार यापैकी नाही. उत्तर आहे दोन नागपूर करार. प्रश्न पंधरावा, मुंबई महानगरपालिकेत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव कोणी मांडला? एक विनोबा भावे, दोन सेनापती बापट, तीन शंकरराव देव, चार आचार्य अत्रे. उत्तर आहे चार आचार्य अत्रे.